झालं गोरे यांच्यावर दिनांक पाच तारखेला अविश्वास प्रस्ताव नियमा प्रमाणे दिला होता आणि हा दिलेला असताना याच्यात चौदा दिवस आधी आणि मग चौदा दिवसानंतर काय त्याच्यात नियम किती सदस्यांनी उभा राहून हा बोल मांडावा सात दिवसानंतर सभापतींना जसं योग्य वाटेल तसं तो प्रस्ताव ठेवणं त्याच्यावर चर्चा करणं मतदान घेणं जे काही सभापतीचे अधिकार आहेत ते केलं पाहिजे परंतु असं असताना काल हा रिमोल नाकारला आणि आज कुठेही शेड्यूलमध्ये नसताना कार्यक्रम पत्रिकेत नसताना विधान परिषदेचे भारतीय जनता पार्टीचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी बाबतीवर विश्वास दाखल करण्याचा ठेवला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे खरं तर पॉईंट ऑफ एवढा मोठा जर ठेवायचा तर त्याला ऑफ गरज नाही त्यांनी पाहिजे होता ठेवल्यानंतर आम्ही त्याच्यावर फोन मागितलं पोस्ट दिलं गेलेलं नाही बहुमत महायुतीकडे आहे पाश्वी बहुमत आहे त्याचा माज त्यांना चढलेला आहे आम्ही मांडलेला प्रस्ताव रिजेक्ट होईल रिमोले व्हायचं ते होईल परंतु त्याच्यात आमची भूमिका मांडू देण्याची आवश्यकता होती सभागृहात ही भूमिका मांडू न देता भेटून त्यांनी हा प्रस्ताव मंजूर केला त्याला आम्ही विरोध केला तासभर आम्ही या संदर्भात परिषदेमध्ये सर्व महाविकास आघाडीच्या सदस्यांनी घोषणा दिल्या या सगळ्या गोष्टीला विरोध केला कारण ही लोकशाहीची हत्या आहे सभापतींनी ज्या पद्धतीने हे निर्णय दिले किंवा निर्णय घेतले हे खऱ्या अर्थानं लोकशाहीला बाधक आहेत आणि विधान परिषद हे राज्याचं एक वरिष्ठ सभागृह असताना त्याची जी संस्कृती आहे त्याची जी प्रथा आहे परंपरा आहे यालासुद्धा छेद देणार आणि हे सगळं असताना राज्याचे मुख्यमंत्री सभागृहात होते नंतर सभापती प्रत्यक्ष डायसवर नाही तर त्यांनी तालिका सभापतींना बसवलं थोडक्यात या सगळ्या विषयापासून दूर जाण्याचा प्रयत्न सभापतींनी केला अधिकारी सुद्धा याच्यात दोषी आहे कारण त्यांनी याच्यातले नियम जर आम्हाला नियम लागू आहे या नियमानुसार विधान परिषदेचं काम चालतं आम्ही नियमानुसार दिला तर त्यांनी सुद्धा नियमानुसार अशा पद्धतीनं प्रस्ताव आणायला पाहिजे होता परंतु विरोधी पक्षाला नियम लागू आणि सत्ताधारी पक्षाला कोणतेच नियम लागू नये असं होणार नाही विरोधी पक्षाचा एक जरी सदस्य असला तरी शेवटी लोकशाही या लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाला भूमिका मांडू दिली पाहिजे हे अधिवेशन जसं सुरू झालं तसं विरोधी पक्षाला एक अन्याय आहे करण्याची भूमिका सातत्यानं सत्ताधारी पक्ष सभागृह बंद पाडतो सत्ताधारी पक्ष सभागृह तहकूब करण्यासाठी प्रयत्न करतो सत्ताधारी पक्षच, सत्ता पक्षच कामकाजाचा वेळ वाया घालवतो अशा पद्धतीनं स्थिती चालू आणि म्हणून आज आम्ही हे सगळ्या कारणाला घेऊन सभापतीवर सुद्धा एक अविश्वास प्रस्ताव आज आम्ही महाविकास आघाडीने दाखल केला आहे कारण नियमानुसार काम होत नाही विरोधी पक्षाला विरोधी पक्षाचे हक्क ठेवले जातात ही भूमिका घेऊन आम्ही सभागृहाचा विश्वास त्यांनी गमावला आहे म्हणून एक आम्ही त्यांना दूर करावा अशा प्रकारचा निर्मल प्रस्ताव मांडलेला आहे मला असं वाटतं ज्या पद्धतीनं बहुमत आलं या बहुमताची एक मस्ती एक माग सत्ताधारी पक्षाला दोन्ही सभागृहात आलेला आहे आणि मला वाटतं लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाच्या भूमिका विरोधी पक्षाचा मान विरोधी पक्षाचा सन्मान करना, करना या सगळ्या केल्या पाहिजे मंजूर करणं न करणं हा शेवटी सत्ताधारी पक्षाचा विषय आहे असं या भूमिकेमुळं आम्ही सभापतीवर सुद्धा अविश्वास व्यक्त केला आहे उद्या आम्ही आजच्या कामकाजावर सुद्धा आम्ही बहिष्कार घातलेला आहे उद्या आम्ही विधान परिषदेचं कामकाज काळ्या फिती लावून सर्व महाविकास आघाडीचे सदस्य काळ्या फिती लावून आम्ही कामकाज करणार आहोत आम्ही ही भूमिका घेतली उपसभापती ज्या वेळेस डायसवर बसतील त्यावेळेस महाविकास आघाडीचा कोणताही सदस्य कामकाजात भाग घेणार नाही ही सुद्धा भूमिका आम्ही ठेवलेली आहे आणि उद्यापासून आम्ही काळ्या फिटी लावून या कामकाजात सहभागी हो आणि आज दुपारनंतर आम्ही पूर्णपणे कामकाजावर बहिष्कार टाकलेला आहे धन्यवाद पण निर्णय का कोणत्या नियमाने घेतला हा आमचा प्रश्न आहे आम्ही आता तालिका सभापती बसल्यानंतर चला आमचा आम्ही नियमानुसार चौदा दिवस आधी दिलेला प्रस्ताव आहे त्याच्यात आम्ही पुस्तक दाखवलं या पुस्तकामध्ये नियम कायदा यांचे सगळे कलम आहेत सत्ताधारी पक्षाने कोणत्या नियमाने अशा पद्धतीने विश्वास प्रस्ताव व्यक्त केला याचा खुलासा व्हायला पाहिजे ना नियमानुसार सभा करा चालतो कारण कारण एका ओळीचा प्रस्ताव असतो तो आम्ही एका ओळीत मांडलेला आहे याच्या आधी मांडले गेलेले आहेत लोकसभेचा इतिहास बघा राज्यसभेचा बघा विधानसभेचा बघा आणि परिषदेचा आधी बघा सिंगल लाईन प्रस्ताव असतो तो सिंगल लाईन आम्ही मांडलेला उद्या आम्ही काळ्या भीती लावणार आहे आणि उपसभापती ज्या डायसवर असणार त्यावेळेस आम्ही सभागृहाच्या कामकाजात भाग घेणार नाही सर आठवड्याचा तिसरा सर सगळेच विरोधी पक्षाचे आम्ही आमदार आहोत जनतेतून निवडून आलेले आहोत भाजपचे जे आमदार आहेत निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने जिंकून आलेले तसं नाही आम्ही जनतेतून निवडून आलेले आमदार आहोत आणि हे सगळं होत असताना दोन्ही हाऊसमध्ये मनमानी कारभार चालू आहे हे आपल्याला पाहायला मिळतं खालच्या देखील हाऊसमध्ये सकाळी आम्ही जो प्रश्न उपस्थित केला काही सत्ताधारी आमदार पण होते तेथे की आम्ही सगळे विषय मांडताना मागण्यांवर असेल रस्त्यावर बोलताना असेल जर ते जे विषय आज उपस्थित केलेले आहेत त्या खात्याचे मंत्रीच बसले नसतील सेक्रेटरीच बसले नसतील सगळं काही टाईमपास म्हणून रेटून द्यायचं असं काम चालू असेल तर एकंदर मग बोलून फायदा तरी काय उपयोग तरी काय ऐकचे तरी कोण आणि जनतेच्या प्रश्नांबद्दल गांभीर्य आहे की नाही या सरकारमध्ये हा प्रश्न उपस्थित होतो आज आपण पाहिलं असेल आम्ही अविश्वास ठरवून आणण्याचा प्रयत्न करे वरच्या हाऊसमध्ये तिथे कसं त्यांनी कामकाज रेटून नेलेलं आहे काल असेल आज असेल अनेक विषय आम्ही कालच्या हाऊसमध्ये म्हणजे विधानसभेत देखील आणण्याचा प्रयत्न करत आहोत पण गांभीर्य नसलेल्या सरकारला कोणालाही उत्तर द्यायचं नाही आहे आणि पारदर्शकता आणायची नाही अनेक प्रश्न या महाराष्ट्रात आहेत अनेक प्रश्न उपस्थित करत आहोत जसं आत्ताचा जर प्रश्न घेतला तर नगरविकास मंत्री ज्या शहरातून येतात त्यांच्या स्वतःच्या शहरामध्ये गेले सात दिवस म्हणजे ठाण्यात था। कचरा उचललेला नाही आहे कारण तिथे संप चालू आहे महानगरपालिकेत कचऱ्यावर लोक तिथे हैराण झाले त्रस्त आहेत की कचरा उचल उचलणार तरी कोण महापालिकेचं काम करणार तरी कोण तरी देखील काल नगरविकास खात्याचा विषय असताना देखील तिकडचे मंत्री उपस्थित नव्हते मुख्यमंत्र्यांच्या स्वतःच्या शहरात जंगली होतात घडवल्या जातात करते तरी कोण ह्या महाराष्ट्रामध्ये एक गट औरंगजेबाबद्दल प्रशंसा करतो दुसरा गट अजून काहीतरी वेगळी रिॲक्शन देतो आणि कुठे ना कुठेतरी हा महाराष्ट्राचा मणिपूर बनवण्याचा प्रयत्न या सरकारकडून होत आहे आणि आम्ही जेव्हा प्रश्न विचारतो उत्तर तर नसतात आणि ते उत्तरेला सामोरे जाण्याचं किंवा प्रश्नांना सामोरे जाण्याचं देखील धैर्य यांच्यात नाहीये ताकद यांच्यात नाही आर एस एस ला दे भाजप मानते की नाही मानत हे देखील उत्तर भाजपने देणं गरजेचं आहे कारण आर एस एस एका विषयावर बोलते किंवा भाजप जे काही करते त्याच्या बरोबर उलट आर एस एस बोललेली आहे आणि ते आर एस एस त्याचा मान सन्मान भाजप राखणार आहे की नाही उत्तर हिंदी बघा हे सगळे प्रश्न आहेत ह्याची उत्तर अपेक्षित आहेत पण पुन्हा एकदा मी आज आपल्यासमोर मांडील की विधान परिषदेत जी घटना घडलेली आहे ती संविधानाच्या विरुद्ध आहे प्रथा परंपरेच्या विरुद्ध आहे आणि या सभागृहाचा अधिवेशनाचा तिसरा आठवडा सुरू असून सुद्धा तिसरा आठवडा सुद्धा कुठलाही बेरोजगारीवर रोजगारावर काही बोलल्या जात नाही महागाईवर काही बोलल्या जात नाही सोयाबीन वर काही बोलल्या जात नाही मुद्दे का सगळे हेच विषय मांडतोय पण समोर त्या त्या खात्याचे मंत्री बसलेत तरी का उत्तर काय येतात खातूर फात उत्तर येतात काल पाच मिनिटात सगळं आटपलेलं आहे हा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे की जे सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे निवडणूक आयोगाने हे जनतेचं सरकार आहे की इतिहासात काहीतरी दंगली घडवण्याचं मी स्वागत करता लेकिन आर एस की क्या भाजप आपका मान सन्मान राहतीय क्युकी इसी भाजप के मंत्रियों ने इसी भाजप के ने इसी भाजप के कार्यकर्ताओं ने औरंगजेब की कबर उखाड़ के उसमें से खबर छुपाने की कोशिश की है जो खबरें आती है पूरे देश भर से हो या महाराष्ट्र से हो फिर वो अनगिनत रेप्स की हो महिलाओं के खिलाफ अत्याचार की हो अरविंद डीके की हो। थाने की अभी आप देखो तो सात दिन से कचरा नहीं उठा है काफी सारे मसले हैं काफी सारे विषय हैं लेकिन इस विषयों पे उनको चर्चा करनी नहीं है खुद की असफलता है उस पर पर्दा डालना है और इसलिए औरंगजेब के पीछे छुप रहे हैं औरंगजेब की कब्र निकालने के बाद में क्या औरंगजेब का इनको इतिहास खत्म करना है क्या सर का जो यार सर हिंदी में ही है है अगर, अगर ये मानती कि औरंगजेब का मुद्दा इनरेलीवेंट है तो ऐसे ही वो सारे उनके भाजपा के जो नेता है उनको बता दे वो और हम तो यही मानते हैं कि औरंगजेब का मुद्दा हो ही नहीं सकता अगर मुद्दा है कबर का मुद्दा है तो एक दिन में प्रधानमंत्री महोदय निकाल सकते दो दिन पहले भी स्वयं मुख्यमंत्री महोदय गए थे दिल्ली में

औरंगजेबाच्या बहिणीला तर एक विषय द्यायला सुरू केलेलं आहे पण आमच्या इथे लाडक्या बहिणींना एक विषय मिळालेले नाही आहेत जे सरकार ह्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार होती आम्ही तर कर्जमुक्ती बोलतो कारण बाफ आपण गुन्हेगाराला करतो पण ह्या सरकारच्या मनात शेतकरी हे गुन्हेगार आपल्याला आठवत असेल ह्याच भाजपाच्या केंद्र सरकारनी शेतकऱ्यांना काय काय म्हटलेलं आहे तर माओवादी बोललेले आहे अर्बन नक्सल बोललेले आहेत अतिरेकी बोललेले आहेत त्यांच्यावर लाठीचार्ज केलेला आहे हरियाणाचे तिने गोळीबार केलेला आहे आश्रूदूर सोडलेला आहे ड्रोनमधून आणि हेच सरकार होतं भाजपचं त्यावेळी आम्ही स्वागत केलं होतं शेतकऱ्यांचं त्यांना माओवादी वगैरे बोललो होतो आम्ही जाऊन त्यांना भेटलो होतो मुळात आज हे सगळी जी वचनं तुम्ही दहाच्या दहा ती वचनं प्रमुख वचनं घ्या या युती सरकारची किंवा महाज्युती महाज्युती सरकारची एक वचन शिवाजी महाराजांनी जे शौर्य केलेलं आहे तर ते औरंगजेबामुळेच ते गाजलेलं आहे आणि जर हे शौर्य शिवाजी महाराजांनी जर दर्शवलं नसतं तर इतिहासाच्या पुस्तकात सुद्धा हे नाव औरंगजेबाचं किंवा अफजल खानाचं कोरलं गेलं नसतं आणि शिवाजी महाराजांनी काय शौर्य गाथा केल्या ते आपल्यापर्यंत पोहोचले नसतं मग येणाऱ्या पिढीसाठी हे म्हणजे पुस्तकातून काढण्याच्या मार्गावर आहे का सांगतो औरंगजेबाला तिथे गाडलं हे एक महाराष्ट्रात प्रतीक आहे की जो कोणी महाराष्ट्रावर चालून येईल आत्ताच्या काळात असेल किंवा आधी असेल त्याला असंच गाडलं जाईल भाजपला ही आठवण पुसायची ठीक आहे तरी आमचं म्हणणं हे आहे की औरंगेबचं नाव महाराष्ट्रात कोणी घेत नाही हा विषय उठलून काढा तो भाजपने काढला जिवंत केला औरंगजेबला तो भाजपने केला आणि ती कबर जर उठलून काढायची असेल तर प्रधानमंत्री महोदयांनी आत्ता निर्णय घ्यावा आणि काढून टाकावा पण तिथे बोर्ड लागला पाहिजे पुन्हा एकदा की ह्या महाराष्ट्रावर कोणी जो चालून येईल त्याला आता we